नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या BMC GUIDE या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, नेहमीप्रमाणे सगळ्यात आधी एक आनंदाची बातमी तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. थंबनेलवरून तुम्हाला आनंदाच्या बातमीचा थोडा अंदाज आला असेलच. तर बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या ऑफिशियल साईटवर सहाय्यकारी परिचारिकांची म्हणजेच ANMची स्टे आल्यानंतरची मेरिट लिस्ट प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. दिनांक 10/10/2023 रोजी बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या ऑफिशियल साईटवर सहाय्यकारी परिचारिका संवर्गातील पात्र ठरवण्यात आलेल्या उमेदवारांची अंतिम निवड यादी तसेच प्रवर्गनिहाय निवड यादी प्रसिद्ध करण्यात आली होती आणि लगेच 2 दिवसातच या मेरिट लिस्टवरती स्टे आल्याची नोटीस सुद्धा BMC कडून प्रसिद्ध करण्यात आलेली होती आणि या स्टेच्या नोटीसमुळे सर्व विद्यार्थी मित्रांमध्ये संतापजनक परिस्थिती उद्भवलेली होती. स्टेच्या या नोटीसमुळे खूप चुकीच्या अफवा सुद्धा पसरू लागल्या होत्या आणि आपल्या मित्रांमध्ये चुकीचे संदेश जाऊ नये याकरता आम्ही आपल्या व्हिडिओच्या खालील कमेंट सेक्शन बंद केलेले होते, परंतु आता हे कमेंट सेक्शन बंद केलेले होते ते आपण चालू केलेले आहे. तर मित्रांनो, मेरिट लिस्टची एवढी आनंदाची बातमी नेहमीप्रमाणे सगळ्यात आधी तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहोत, तर नक्कीच या व्हिडिओसाठी तुमचा एक लाईक व्हायलाच पाहिजे. तसेच जर कोणी प्रथमच आपल्या BMC GUIDE या यूट्यूब चॅनलवर आले असतील तर बृहन्मुंबई महानगरपालिकेतील व इतर नोकरीचे अपडेट सर्वप्रथम जाणून घेण्यासाठी आपल्या BMC GUIDE या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. स्टे आल्यानंतरची जी अंतिम निवड यादी तसेच प्रवर्ग निहाय निवड यादी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे त्या यादीची PDF file ही तुमच्या माहितीसाठी आपल्या BMC GUIDE या टेलिग्राम चॅनलवर सादर केलेली आहे. ती बघण्यासाठी आपल्या BMC GUIDE या टेलिग्राम चॅनलला जॉईन व्हा. टेलिग्राम चॅनलची लिंक तुमच्या माहितीसाठी खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तर मित्रांनो, आता मेरिट लिस्ट तर लागलेली आहेच. आता तुम्हाला अपॉइंटमेंटच्या पुढील कार्यवाहीसाठी उपकार्यकारी आरोग्य अधिकारी कुकमाबास कार्यालय, F दक्षिणी विभाग कार्यालय इमारत, पहिला मजला, रूम नंबर 13, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मार्ग, परेल, मुंबई 400012 या ठिकाणी वेळापत्रकात सांगितलेल्या दिवशी उपस्थित राहायचे आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करून व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारांमध्ये नक्की शेअर करा, जेणेकरून सर्वांना या महत्त्वपूर्ण व्हिडिओची माहिती मिळेल. आणि कोणी प्रथमच आपल्या BMC GUIDE या यूट्यूब चॅनलवर आले असतील तर बृहन्मुंबई महानगरपालिकेतील व इतर नोकरीचे अपडेट सर्वप्रथम मिळवण्याकरिता आपल्या BMC GUIDE या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.